नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या आज फार महत्त्वाचा विषय आहे की दिवसभर आज बघतच असाल तुम्ही आणि माझा विषय तोच आहे. जोपर्यंत या माणसाला अटक होत नाही, जोपर्यंत याच्यावर गुन्हे दाखल होत नाही, जोपर्यंत याची एस आय टी चौकशी होत नाही, तोपर्यंत संगीता वानखेडे लाईव्हच्या माध्यमातून आणि तिचं जे काय आहे, माझ मला जी काय माझी चळवळ उभी करायची आहे किंवा मी जो काय सरकारला जी दाद मागणार आहे, ज्या वेळेला मी दाद मागायला जाईन ना त्यावेळेला मात्र हा सरकारला पण मला दाद द्यावीच लागेल आणि मला न्याय द्यावाच लागेल. कारण वैचारिक वाद होता, परंतु माझ्या लेकींना त्याच्यामध्ये आणण्यात आलं. इतक्या गलिच्छ भाषेत माझ्या लेकींना बोलण्यात आलं. मला तर काय विचारूच नका, दररोज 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 माझे फोटो एडिट करून व्हायरल करतायत, गलिच्छ शिव्या देतायत जरांगेचे कार्यकर्ते. कारण त्याचं म्हणणं आहे, त्याचं सांगणं आहे, आज तगायत त्या माणसाने कुठल्याही मीडियाला प्रेस कॉन्फरन्स घेऊन कुठं कुठंही त्याने अशी बाईट दिलेली नाही की महिलांना शिव्या देऊ नका. याचे बेछूट कार्यकर्ते, दारू पिणारे बेवडे कार्यकर्ते याचे महिलांना शिव्या देतायत, गलिच्छ शिव्या देतायत कमेंटमध्ये. जर याच्या विरोधात कुणी बोललं तर त्या महिलांना गलिच्छ शिव्या देण्यात येतात आणि मग त्या महिला आपल्या शांत बसतायत. सुरुवात माझ्यापासून केली होती याच्या कार्यकर्त्यांनी, हरकत नाहीये, परंतु आज हजारो लाखो महिला आहे ना उभ्या राहिल्यात. अगदी एकतर मावशी आहेत ना सत्तर वर्षाच्या आहेत, ज्या मला दररोज त्यांना टाईप सुद्धा करता येत नाही, मला व्हॉइस रेकॉर्ड करून पाठवतात त्या की ताई याचा असं चाललंय, ताई मी आज असा व्हिडिओ बघितला याच्या विरोधात, ताई आज इथं हा असा बोललाय, का बोललाय. म्हणजे इतकं इतका त्रास याच्या वागण्याचा आणि याच्या दुटप्पी भूमिकेचा आणि याच्या नाटकी भूमिकेचा समाजाच्या समाजातल्या लोकांना व्हायला लागला, समाज समाजातल्या महिलांना व्हायला लागला. आणि हा दलिंदर काय करतो, त्याच्या लोकांना लावून देतो. ठीक आहे, हरकत नाहीये. पुन्हा एक तुम्हाला सांगायचं आहे की रमेश पाटील तुम्हाला सगळ्यांना ख्यात असेल, लक्षात असतील, संभाजीनगरचे रमेश पाटील आहेत, जे प्रसिद्ध आहेत की आपल्या फोन प्रत्येक नेत्याला, जे नेते चुकीचं वागत असतील, चुकीचं वक्तव्य करत असतील, त्या नेत्यांना फोन करून जाब विचारणारे, ज्यांच्यावर शेकडो केसेस आहेत. सो मी रमेश पाटीलला आत्ता फोन केला होता, कारण त्यांना मी विचारलं की दादा मी वाट बघते म्हटलं, तुम्ही कधी जरांगे पाटलाला फोन करून विचारता की तू शरद पवाराला का शिव्या देत नाही, शरद पवाराला का बोलत नाही, एकाच पक्षाला का वेठीस धरलेलं आहे. तर त्यांचं उत्तर मला काही समाधानकारक मिळालेलं नाही. मी रेकॉर्डिंग त्यांची तुम्हाला ऐकवते, ते काय म्हणाले ते. तर हे चुकीचं आहे ना, असं नाही केलं पाहिजे. जे त्यांनी चुकीचं वक्तव्य केलं, म्हणजे मला बोललेत, डायरेक्ट मला बोललेत ते. मी म्हटलं मला त्यांच्या बायका शिव्या, त्यांचे कार्यकर्ते शिव्या देत आहेत, मला घाणेरडे घाणेरड्या शिव्या देत आहेत, तर ह्याच्यावर तुम्हाला काय म्हणायचंय? तर तिकडनं डायरेक्ट मी रेकॉर्डिंग ऐकवते तुम्हाला. डायरेक्ट असं बोलण्यात आलेलं आहे की तुम्ही माफी मागा, जरांगेची माफी मागा, आम्ही सगळ्यांना सांगतो. म्हणजे रमेश पाटीलने क्लिअर केलं की ही लोक जी लावून दिली ती आम्हीच लावून दिलेली आहे. आणि मला हीही धमकी देत होते की त्याला अरे तुरे बोलायचं नाही, माझ्याजवळ बोलताय सन्मानाने, मग मी शिव्या दिल्यात. भोसडला मी, यास भोसडणारच. जो माणूस महिलांची इज्जत राखत नाही ना त्याची इज्जत कोण करणार? का करायची? काय काम आहे त्याचं समाज पेटवण्याचं? हा, आज त्याची भूमिका कळली आहे. जी लोक ज्या त्या मोहितेताई आहेत, ज्या एकेकाळी या जरांग्यासाठी म्हणत होत्या की मी झिपट्या धरून मारीन, तिला म्हणावं इथं ये, किंवा माझ्या विरोधात गेल्या होत्या, मला राग नाहीये त्यांचा, ठीक आहे, समाज मीही एकेकाळी त्यांच्याच जागेवर होते, मीही तशीच लोकांना बोलत होते ज्या वेळेला जरांगे पाटलांना कुणी काय बोलत होतं, पण ज्या वेळेला माझ्या लक्षात आली याची हा नालायक माणूस आहे, त्यावेळेला मात्र मी याच्या विरोधात उभं राहायला कमी केली नाही. त्याच पद्धतीत आज त्यांनाही कळलं, सुवर्णाताईंनाही, त्याही बोलल्यात की ताई मला म्हणजे गलिच्छ बोलण्यात येत आहे, मला ट्रोल करण्यात येत आहे, मला बोलतायत. त्या बाईला बीपीची गोळी चालू आहे, त्या बाईला त्रास आहे, एक महिला आहे ती. बरं तिने काय केलं, ती जरांगेच्या विरोधात पण गेली नाही. तिने काय केलं, तिने प्रामाणिकपणे आपली भूमिका निभावली, तिथं गेली आणि तिने विचारलं की तुम्ही लोक का बरं विरोधी पक्षाचे लोक ज्या वेळेला सत्ताधारी पक्षाने मिटिंग बसवली होती, बैठक बसव ठेवली होती, त्यावेळेला तुम्ही लोकांनी तुमची भूमिका काय आहे ही स्पष्ट करण्यासाठी का तुम्ही त्या बैठकीमध्ये सहभागी झाले नाहीत? मला सांगा. याच सुट्टी नाही मला. ओके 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 या मला माझं मर्डर करायला जरांगेचे कार्यकर्ते म्हणतात तुला सुट्टी नाहीये. अरे तुमचे हेच तर सगळ्यां दादू स्क्रीनशॉट घेऊन ठेव बरं का यांची, हे फार महत्वाचे, यांचे स्क्रीनशॉट. अरे डिलीट नका करू रे गांड्या हो, डिलीट करताय का साले? मेसेज करतात आणि डिलीट पण करून टाकतात बेकार चोट. तुम्हाला आज शिव्याच एवढं लक्षात ठेवा, तुम्हाला शिव्याच आज, तुम्हाला माफीच नाहीये. तर याचं असं म्हणणं आहे, यांच्या लोक त्या ताई, हा त्या ताईंनी काय केलं, त्यांनी प्रामाणिकपणे जाऊन विचारलं की तुम्ही का बरं विरोधी पक्षाचे लोक केले नाहीत, का नाही गेलेत, का नाही तुम्ही तुमची भूमिका तिथे, तुमचं मत काय आहे ते ओबीसीतना आरक्षण द्यायचं की नाही द्यायचं, ही तुमची भूमिका तुम्ही का स्पष्ट केली नाही? मग त्यांचं काय चुकलं? कारण यांचीच यांनीच सांगितलं ना, यांनीच ती बैठक आहे ती बैठक रद्द केली आणि कुठंतरी त्यांची दुसरीकडं मला वाटतं शरद पवारांच्या घरीच का काय की दुसरा नेता कोण वडेट्टीवार का काय त्यांच्या इथं काहीतरी त्यांनी मिटिंग बसवली होती. मग अगोदर तुम्हाला कळलं नाही का ज्या वेळेला तुम्हाला निमंत्रण दिलं होतं? मग जर ही लोक प्रामाणिकपणे त्यांची त्यांची भूमिका निभावतायत की तुम्ही लोक का मूग गिळून गप आहात, तुम्ही लोक मराठ्यांना आरक्षण मिळावं का नाही, तुमची भूमिका काय आहे, तुम्ही का स्पष्ट करत नाही, हे विचारण्यासाठी गेले असता किंवा बाबा तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा, हे जर त्यांनी निवेदन दिलं असेल त्यांना जाऊन तर त्याच्यात मध्ये ते जरांग्याच्या विरोधात गेले नव्हते. मग का बरं त्या बाईला पण ट्रोल करण्यात येतंय, का त्यांना ट्रोल करण्यात येतंय त्या महिलेला सुद्धा? ते तर त्या तर एकेकाळी नाही, आतापर्यंत त्या जरांग्याच्या सोबत होत्या, पण नाही याला कुणाला मोठं होऊ द्यायचं नाही. याचं काय, मीच मोठा, हा माझ्या पुढं कोणी जायचं नाही. या पटापटा रेकॉर्डिंग ऐकवते मी रमेश पाटलाला मी काय बोलले आणि त्यांनी मला काय उत्तर दिले त्याची रेकॉर्डिंग ऐकवते मी तुम्हाला नक्कीच. की म्हणजे ह्याच्यावरून कळतंय की या लोकांची काय हुकुमशाही चाललेली आहे. माफी मागा, का मागा, का मागायची? मला डायरेक्ट तो माणूस बोलतोय तुम्ही काय काय केलं म्हणे बाबा, मराठा समाजाची गद्दारी केली म्हणे तुम्ही. काय रे बाबा, तुझ्या थ्रू खो खोके आले का मला रमेश पाटील, तुझ्या थ्रू आले का खोके? मी तुला प्रश्न विचारला त्याचं कारण तू जर सोशल मीडियावर सामाजिक कार्यकर्ता म्हणून ऍक्टिव्ह नसता तर मी काही तुम्हाला प्रश्न विचारले नसते. एकेकाळी तुम्ही मला फोन केला होता धमकी देण्यासाठीच की का जरांगे पाटलांच्या विरोधात जाता, परंतु तुम्हाला संगीता वानखेडे ना तुम्हाला कळून चुकलं की इथं नाही आमचा हे कळणार पडणारे, इथं डाळ नाही गळणारे. संगीता वानखेडे बोलू देत नसती, तिच्याकडे सगळ्या प्रश्नांची उत्तरं तयार असतात. हा त्याच्यामुळे त्यावेळेला नाही तुमचं काय शिजलं नाही, म्हणून आज मी पण तुम्हाला कॉल केला होता की काय झालं दादा, मी वाट बघते, तुमची भूमिका असती ना की जी लोक चुकीचं वागतात त्यांना तुम्ही फोन करून जाब विचारता, तो नेता किती मोठा असू दे, मग तुम्ही अगदी सगळ्या नेत्यांना फोन करून जाब विचारलेले आहेत. मग याला पण विचारा की की हा का शरद पवाराला शिव्या देत नाही, हा का महाविकास आघाडीच्या त्या नेत्यांनी ज्या वेळेला महाविकास आघाडीचे नेते गेले नाहीत बैठकीला त्यावेळेला का नाही तुम्ही पण या नेत्यांना सगळ्या फोन केलेत? वाट बघते मी, या नेत्यांना तुम्ही फोन केले नाही, जरांगेला तुम्ही फोन केला नाही, ह्यांना जाब विचारायचा होता ना तुम्ही. तर त्यांची उत्तरं मला काही समाधानकारक मिळाली नाही आणि त्याच्यावर उलट असं बोलण्यात आलं की तुम्ही त्यांची माफी मागा. मी ज्या वेळेला सांगितलं की त्यांची मुलं मला शिव्या देत आहेत तर हे म्हणतायत तुम्ही त्यांची माफी मागा जरांगेची, हा मग आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. म्हणजे काय हुकुमशाही लावली या देशाला, संविधान लागू आहे, तुमच्या हुकुमशाहीला आहे ना हा झुजणारी नाहीये मी. आणि आणखी एक फेसबुकला आहे ना पाटील म्हणतात मला, असं एक अकाउंट आहे बरं का. त्याला बाप नाहीये, काय त्याच्या आईने काहीतरी उद्योग केलेला आहे, त्याला बाप नाहीये. त्यांनी काय केलं, हाकेंचा फोटो लावलेला आहे, हाकेंचा फोटो लावलेला आहे त्या याला. ते काय ओबीसीचं किंवा ते हाकेंच्या कुठल्या कार्यकर्त्याचं नाहीये ते अकाउंट, ते जरांगेच्या कार्यकर्त्याचं अकाउंट आहे. आणि तो गलिच्छ महिलांना शिव्या देतो, भयंकर गलिच्छ शिव्या देतो, इतका गलिच्छ शिव्या देतो की या दोन चार लोकांना, आणखी दोन चार अकाउंट आहेत, ह्या दोन चार लोकांना ना फक्त महिलांना शिव्या देण्यासाठीच ठेवलेले, ते पुरुषांना नाही शिव्या देते. पुरुषांनी किती काही बोलू दे त्या जरांगेच्या विरोधात, कुठल्याही पुरुषाला ते शब्दाने बोलत नाहीत, परंतु महिला जरा बोलल्यात तर लगेच त्यांच्यावर तुटून पडतात, लगेच गलिच्छ गलिच्छ घाण घाण त्यांच्याबद्दल बोलण्यात येतं. इतक्या घाण शब्दांमध्ये ती लोक बोलतायत की सांगू शकत नाही. म्हणजे हे जरांगेची ही शिकवण आहे, त्यांची एक टीम आहे, एक कोर कमिटी त्यांनी तयार केलेली आहे महिलांना ट्रोल करण्यासाठी. त्यांचं कामच ते असतं, प्रत्येकाला आहे ना एक एक काम दिलेलं असतं. हा, प्रत्येकाला एक एक काम दिलेलं असतं, तू हे करायचं, तू हे करायचं, तू हे करायचं, आणि त्या त्या पद्धतीत प्रत्येक व्यक्ती काम करत असतो. तर अशा पद्धतीमध्ये याने याची यंत्रणा चालू केलेली आहे. याला आता काय झालं, ह्यांनी बरेच प्रयत्न करून बघितले संगीता वानखेडेला अडवण्याचे, परंतु संगीता वानखेडे गप्प बसू शकत नाही. संगीता वानखेडेचा आवाज बंद करण्यासाठी याने अक्षरशः खूप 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 प्रयत्न केले, परंतु काय झालं माहिती का, नाही संगीता वानखेडेचा आवाज बंद करू शकत. माझ्याकडे ह्याही रेकॉर्डिंग आहेत की मधल्या काळात मध्ये मला एक माणूस त्याने लावून दिला होता माझ्या मागं, कशासाठी, प्रेमाने फार गोड गोड बोलत होता तो माणूस, ताई आपण असं करू ताई, तसं करू ताई, तुमचं समाजकार्य चांगलं आहे ताई. माझ्याकडे सगळ्या रेकॉर्डिंग आहेत त्याच्या, मी त्या रेकॉर्डिंग एक दिवस वाजवणार आहे. आणि लास्टला तो मला बोलला, मला दिलीपदादा पाटील त्यावेळेला होते, ते आत्ता नाहीये, स्वर्गवासी झालेले आहेत, मी त्यांच्यासोबत ह्या सगळे डिस्कस करायचे. दिलीपदादा असा असा कॉल आला होता मला, असं असं म्हणत होता तो माणूस. तर मी दिलीपदादांना सांगितलं की दादा असं असं झालंय आणि मला कुणीतरी फोन करतो आणि सांगतो की आपण चांगलं काम करू ताई, किंवा तुमचं तुमचं ध्येय काय आहे, मी तुमच्या पुढं काय एक संविधानिक पद बघतोय, बरंच काय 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 झाडावर बसवण्याचं काम त्यांनी केलं. पण मी बऱ्याच वर्षापासून या क्षेत्रात आहे, मला माहिती आहे ना. आणि मी दिलीप दादांना ती रेकॉर्डिंग पाठवली. दिलीप दादा म्हटले ताई हा खूप मोठा खेळ आहे काहीतरी, ह्याच्याशी बोलत राहा फक्त आणि याचं मत जाणून घ्यायला काय म्हणायचंय. लास्टला शेवटच्या व्हिडिओमध्ये तो माणूस आठ दिवस मला कंटिन्यू बोलत होता आणि शेवटच्या व्हिडिओत तो बोलला, ताई तुम्हाला एक सांगू का, तुम्ही जरांगेच्या विरोधात उभे राहू नका, तुम्ही जरांगेच्या विरोधात बोलू नका, अजिबात बोलू नका, काय नाही आपल्याला, तुम्ही आज जरी जरांगेशी हातमिळवणी केली ना तरी समाज तुम्हाला डोक्यावर घेईल. त्यावेळेला मला कळलं की यांना गोड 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 बोलून संगीता वानखेडेला असं काहीतरी लालूच दाखवून गप्प बसवायचं होतं. माझ्याकडे ते रेकॉर्डिंग आहे, मी ते रेकॉर्डिंग आहे ना व्हिडिओ बनवणार आहे त्याच्या आणि टाकणार आहे.
नक्की ऐका तुम्ही. म्हणजे इतके प्रयत्न या लोकांनी मला माझं तोंड बंद करण्यासाठी केलेत, परंतु यांच्या कुठल्याच आमिषाला मी बळी पडले नाही. अक्षरशः त्या व्यक्तीचा नंबर सुद्धा माझ्याकडे अजूनही आहे. फार गोड बोलत होता तो मला, म्हणजे अगदी संशयच येऊ नये अशा पद्धतीमध्ये की त्याचा उद्देश काय आहे त्याच्या मागचा. राहिला विषय आता तुम्हाला मी रमेश पाटील मला काय बोललाय ते मी ऐकवते की मी त्या फोन केला त्याला आणि त्याने काय उत्तरं दिली. म्हणजे तुम्ही जरांगेची माफी मागा, कोण तो, कोण जरांग्या, काय त्याचं कर्तृत्व, समाज भडकवण्याचं काम, समाज भडकवण्याचं काम, समाज पेटवण्याचं काम, हं? आया बहिणींना त्यांची इज्जत येशी वेशीवर टांगली यांनी. नक्की ऐका की म्हणजे काय यांची मानसिकता किती बिघडलेली आहे. जरांगे चारशे वीसच आहे, चारशे वीसचा ठपका त्याच्या कपाळावर लागलेला आहे. आणि कुणाचं सांगताय तुम्ही, तेही तेरा वर्षापूर्वी, आताच नाही, तेरा वर्षापूर्वीच पूर्वीच आहे ते. हा, जय शिवराय दादा,
जय शिवराय. हॅलो,
जय शिवराय दादा,
जय शिवराय. कोण?
sangita wankhede बोलतीये.
बोला बोला.
काय म्हटलं, वाट बघते मी कधी रमेश दादा जरांगेला फोन लावून जाब विचारतात, कारण रमेश दादाचं आणि माझं काम एकच आहे हो, अन्याय तेथे प्रतिकार.
कशाबद्दल? नाही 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 तुमचं माझं काम वेगळं, मी समाजाच्या विरोधात नाही ना ताई.
हा, आम्ही समाजाच्या विरोधात नाही दादा, हे समजून नाही घेतलं तुम्ही. पण मला काय म्हणायचं, फक्त फक्त एकाच पक्षाला आणि एकाच माणसाला टार्गेट का, बाकीचा एक मिनिट एक मिनिट.
नाही नाही, पण तुम्ही इतकं नाही नाही. कोणा टार्गेट केलं ताई त्यांनी? सगळ्या बघा ताई, बघा ऐका माझी गोष्ट, त्रास तुम्हाला झाला नाही, मी दोन तीन वेळेस जेलमध्ये गेलो, मला त्रास नाही झाला का? पण मग काय आपण काय ते बघा हा?
नाही गेले का? मी पण गेले समाजासाठी जेलमध्ये दादा.
पण तुम्ही बदलले ना जरांगे पाटलावर, मी नाही बदललो ना ताई.
त्यावेळेस हा
तुम्ही प- बदलले ना जरांगे पाटलावर, मी नाही बदललो ना.
काय म्हटले तुम्ही?
तुम्ही जरांगे पाटलाच्या विरोधात गेले ना, मी नाही गेलो ना.
नाही नाही, पण मला म्हणायचं जरांगे पाटलांच्या विरोधात जाऊ नका हो, चुकीच्या भूमिकेच्या विरोधात जा.
मग भूमिका काय त्यांची योग्य भूमिका आहे ताई.
का बरं मग शरद पवारांना नाही बोलत आहे ते तुम्ही बोल काय का?
कोण बोललं नाही?
मी तुम्हाला बोलण्याचं कारण काय, मी तुमची एक बाईट पाहिली, मला आवडली ती, की तुम्ही शरद पवाराला भोसडलं बिलकुल.
हा,
का जो जो आरक्षणाचा मारेकरी आहे त्याला कधीच बरं शब्द बोलला जात नाही, का बरं?
शरद पवार आज- हे बघा बोलता ना ते, त्यांना पण बोलता. कोण म्हणलं त्यांनी?
कोण म्हणतं कोण म्हणतं या भाषेत बोलल्या जातं का?
हे बघा हे बघा त्यांनी ऑलरेडी सांगितलं नाही, शरद पवारांचा आणि मराठा समाजाचे काही संबंध नाही, स्वतः बोललेले आहे ताई.
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही जर जरांगेच्या जवळ असतील ना तर तुम्हाला मी काही स्क्रीनशॉट पाठवते. माझ्या लेकींना आहे ना किती गलिच्छ शिव्या देत आहेत जरांगेचे कार्यकर्ते. ही शिकवण आहे जरांगेची, ही शिकवण आहे जरांगेची.
ताई हे बघा बघा ऐका ना, बघा ताई, तुम्ही मला फोन केला बघा, तुम्ही काय कर पर्सनल त्यांनी पण माझ्यासोबत बोलताना त्यांना कमी जरांगे म्हणावं, जरांगे जरांगे करू नका प्लीज.
हा.
बघा आम्ही तुमचा रिस्पेक्ट करतो.
नाही तर माझ्या सतरा वर्षाच्या लेकीला शिव्या द्यायला लावतो त्याच्या कार्यकर्त्यांना, तर मी त्याला जरांगे बोलणार आहे.
बघा बघा ते कोणाला, बघा ना, ते कोणाला शिव्या द्यावा लावत नाही कोणाला.
मी तुम्हाला मी पाठवते ना तुम्हाला स्क्रीनशॉट त्याचे.
हे बघा ते त्यांचे कार्यकर्ते ऐका ना, ते
त्यांनी का नाही, रमेश दादा रमेश दादा त्यांनी का आतापर्यंत म्हटलं नाही कुठल्याच आया बहिणींना शिव्या देऊ नका म्हणून? का म्हटलं नाही आतापर्यंत? मी आणि त्याची
हे बघा बोलतात ना ते, ते अहो ते माझ्या, हे बघा ना, जरांगे पाटील माझ्या सुद्धा विरोधात ते म्हणतात तुम्ही शिव्या देतात, तर ते कोणत्या आई बहिणीला कोणाला शिव्या देऊ नाही शकत ते, आणि ते ते करायला लावू शकत नाही.
भुजबळचा. अहो, जो माणूस स्वतः शिव्या देतो तो नसत
ते ताई कोणाला शिव्या द्यावंच लागतं ना. अहो जो व्यक्ती अहो चिडतो ना माणूस.
म्हणून शिव्या द्यायच्या का बायकांना शिव्या द्यायला लावायच्या? माझ्या लेकीला सतरा वर्षाच्या प्रत्येकाच्या पोटपाठी आहेत ना.
हे बघा ताई, असं होणार नाही, ऐका ना, तुमचा गैर तुमची गैरसमज आहे ती, ऐका ना, त्यांचा कोणत्याही आणि काय आज गेले का ते भाडगाव रमेश केरे, ऐका ते रमेश केरे असं तो गणेश उगले, ऐका तो गणेश उगले तो तो
सतरा मावळे आहेत का तुम्ही? मग शिकवण देताय का? अहो ऐका ना, या सगळ्या मी मला नाही तुम्ही मी आज नाहीये, मी पूर्वीपासून आहे. जो
ते मला नाही माहिती, पण मला सगळे गद्दार आहे. हे बघा ताई, तुम्ही गद्दारी केली म्हणून आम्ही तुमच्या विरोधात, बाकी काही नाही केली.
अहो, काय गद्दारी केली मी? काय
तुम्ही जरांगे पाटलाच्या विरोधात बोलले म्हणून आम्ही तुमच्या विरोधात आहे.
गद्दारी काय केली ते मला सांगा.
तुम्ही सांगा ना, उद्या माफी मागा, उद्या माफी मागा, तुम्हाला माफ करतो आम्ही. ताई शिव्या नका देऊ, ताई शिव्या नका देऊ,
शिव्या द्यायला लावतो का भोसडीचा?
ताई शिव्या नका देऊ.
माझा सतरा कळलं काय बोललेत मला? काय बोललाय रमेश पाटील? काय बोललाय? माफी मागा जरांगेची. म्हणजे यांनी स्पष्ट केलं, जरांगेची जोपर्यंत मी माफी मागत नाही तोपर्यंत माझ्या लेकींना अशाच शिव्या देण्यात येणार आहे, मला पण अशाच शिव्या देणार आहे देण्यात येणार आहे. आणि हे यांचं प्री प्लॅनिंग झालेलं आहे, हे यांचं ठरलेलं आहे सगळं. त्याच्यामुळं त्याच्यामुळं समजून घ्या की केवढं मोठं षडयंत्र आहे. आणि जो माणूस भ्रष्टाचारी नेत्यांच्या जर प्रत्येक भ्रष्टाचारी नेत्याला तुम्ही फोन करत होते, असं तुमचं मत होतं की ते भ्रष्टाचारी नेते होते. आता मला कळायला लागलं की काही नाही, तुम्ही जे काय करत होते प्रसिद्धीसाठी किंवा वेगळा हेतू तुमचा असेल त्याच्या मागचा काहीतरी ब्लॅकमेलिंगचा. परंतु हे मात्र शंभर टक्के लक्षात आलं की ठीक आहे, जरांगेला नका करू फोन. का बरं तुम्ही विरोधी पक्षातल्या तुम्ही का बरं फोन नाही केला विरोधी पक्षातल्या लोकांना, महाविकास आघाडीतल्या लोकांना का नाही फोन केला? का नाही महाविकास आघाडीतल्या लोकांना फोन केला तुम्ही आणि जाब विचारला की तुम्ही लोक बैठकीला का गेले नाहीत? तुमची भूमिका मांडण्यासाठी मराठा समाजाला आरक्षण मिळावं की ना मिळावं, ओबीसी मधनं मिळावं की न मिळावं, ह्या विषयावर तुमची तुमचं मत मांडण्यासाठी तुम्ही लोक का गेले नाहीत? का बरं तुम्ही त्या लोकांना प्रश्न विचारला नाही? का नाही विचारला जे आतापर्यंत तुम्ही प्रश्न विचारत गेले सगळ्यांना? हा, सुट्टी नाही रे कुणालाच, एवढं लक्षात ठेवा, सुट्टी नाही. जे लावलंय ना जरांग्यानी माजवण, सुट्टी नाही त्याला. माझा जीव गेला ना तरी बेहतर, पण याला आत टाकल्याशिवाय sangita wankhede शांत बसणार नाही. याचं भांडं तर मी अगदी पंच्याहत्तर टक्के फोडलेलंच आहे, राहिलं पंचवीस टक्के ना, ते पंचवीस टक्के सुद्धा एस आय टी, ज्या वेळेला एस आय टी चौकशी होईल ना, सगळं समाजाच्या समोर आल्याशिवाय राहणार नाही. याला सुट्टी नाहीये. ह्यांनी जे काही नंगा नाच लावला ना, याच्या नंगा नाचाला सुट्टी नाही. याचं बघा ना आज काय तीळपापड झालाय, याचा जीव असा झालेला आहे आज. काही लोक <coughs> परवा गेले होते शरद पवाराकडं, काही लोक आज गेलेत उद्धव ठाकरेच्या बंगल्यासमोर. याचा तीळपापड झालेला आहे, तीळपापड. याला काही सुचत नाहीये, काय करू ते. याला असं वाटतं की हा संपला विषय, आता आता संपला विषय, आता माझं काय कुणीतरी, आता माझं क्रेडिट कमी होतं का काय. हा हाच बोलतो मराठा समाजाला आरक्षण भेटलं नाही का, हाच आणि हाच बोलतो आरक्षण भेटलं नाही म्हणून. अरे खऱ्याने वाग रे, छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये आहे तू. किती खोटं, किती खोटं, किती खोटं. अगदी बरोबर, त्याला काही आरक्षणाचं घेणं देणं नाहीये, काहीच आरक्षणाचं घेणं देणं नाहीये त्याला. हा, त्याला फक्त आणि फक्त बीजेपी सरकार त्याला घालवायचं आहे, त्याला फक्त फडणवीस साहेबांना नाही का संपवायचं आहे, याच्या पलीकडे त्याला काहीच करायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. हा, त्याला फक्त फडणवीस साहेबांना संपवायचं आहे. हा, तुमच्या घरी त्याला न्या आणि बसवा, कारण त्या तो चांगली बायकांची सेवा करतो. तुमचं दैवत करा त्याला, त्याच्या गावातनं त्याला का हाकलून दिलेला आहे ना, हे बघा जरा. भयंकर परिस्थिती आणि महाराष्ट्रामध्ये आणून ठेवलेली आहे. आया बहिणींची एवढे इज्जतीचे लक्तर कधीच कुणी कुणीच एवढं एवढी इज्जत आया बहिणींची काढली नव्हती, जी आत्ताच्या परिस्थितीमध्ये जरांगेचे कार्यकर्ते करत आहेत. अगदी पंकजाताई मुंडे, अरे किती गलिच्छ शिव्या दिल्या त्यांना राजकारणामध्ये पंकजाताईंना, अगदी बुधवार पेठ मधले पंकजाताईंना, पंकजाताईंना अशा शिव्या, बुधवार पेठ मधली म्हणून त्या पंकजाताईंना शिव्या दिल्यात. अरे लाजा जरा जरा लाजा बाळगा, हा इतक्या इतकं नालायकपणा त्या म्हणजे जे ज्या महिला तुमच्या विरोधात मध्ये, ज्या तुमच्या विरोधी पक्षामध्ये आहे त्याच महिलांना टार्गेट केले जातं का? हा, त्या रुपाली चाकणकर, अरे त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्यांना सुद्धा किती गलिच्छ शिव्या देत आहेत. काय लावलंय, कोण आहेत हे? हे सगळे शरद पवार गटाची माणसं आहेत, ही सगळी माणसं शरद पवार गटाची आहेत. हा, त्या चित्राताई वाघ किती गलिच्छ शिव्या त्यांना. चित्रपाई चित्राताईंची आज बाईट होती एक, त्याच्या खाली किती घाण घाण शिव्या. ज्या वेळेला चित्राताईंची डिब डिबेट होतं त्यांचं आणि त्यांना काही त्या पत्रकार महिलांनी प्रश्न विचारले ते जरांगेच्या बद्दल, आणि चित्राताईंनी खूप सौम्य भाषेमध्ये त्याचं उत्तर दिलं, तरी सुद्धा त्यांना सुद्धा इतक्या घाण शिव्या. कुठं चाललाय महाराष्ट्र, काय चाललंय महाराष्ट्रामध्ये आणि कुणामुळं कुणामुळं फाफावली ती लोक? संविधानाचा धाक, संविधानाची भीती आहे त्यांना? नाहीच आहे ना. संविधानाचा धाक आहे ना संविधानाची भीती आहे, एवढं लक्षात ठेवा. ह्यांना भीती नाहीये, हा भीती नाही यांना कुणाची. अरे तुमच्या सतरा पिढ्या जातीन, हा माझं लफडं काढायला पण निघणार नाहीये तुमचं आहे ना. तुम्ही लय मोठी टीम लावलेली आहे माझ्या मागं, पण काही असेल तर निघेल ना. हा कष्टानेच खाणारी आहे sangita wankhede. तसंच करायचं असतं ना तर कमी माझ्याकडेही नव्हती. हा भरपूर काही कमावलं असतं मी, पण अजूनही भाड्याच्या घरातच आहे. ती जी सवय ना ती तुमची रे. तुमच्या आया बहिणी तुम्हाला दुसऱ्याच्या खाली घालायची सवय पैशासाठी, म्हणून तुम्हाला असं वाटतं प्रत्येक तशाच आहेत काय. तुमच्या आया बहिणी दुसऱ्यांच्या खाली तुम्हाला घालायची सवय पैशांसाठी. प्रत्येकाला त्याच लाईनीत मध्ये नका बसू. तुमची हीच तर आहे ना. हा तुमची अवकात आणि तुमची दानत हीच आहे भिकाऱ्यांनो, महिला भगिनींना शिव्या द्यायच्या, परंतु तुमचं पितळ उघडं पडलेलं आहे आणि समाज सुज्ञ झालेला आहे. कळेल तुम्हाला, घोडं मैदान लांब नाही. ह्याची तर उचल बांगडी होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. ह्याची उचल बांगडी होणार, सुट्टी नाही याला. ज्या पद्धतीत याने महाराष्ट्र नासवून ठेवला ना, आतापर्यंत एवढं गलिच्छ राजकारण कुणीच केलं नाही ना. आज आतापर्यंत असं गलिच्छ प्रकार महाराष्ट्रामध्ये कधीच झाला नाही जेवढा या माणसाने केलाय. आणि या संवेदनशील सरकार आहे या शिंदे सर्व साहेबांचं आणि फडणवीसचं, त्याचा जास्तीत जास्त गैरफायदा या माणसाने घेतला. अरे ज्या वेळेला यांच्या अडीच वर्षात मध्ये काय झालं मला सांगा ना. नवनीत राणा आणि रवी राणा काय बोलले होते की आम्ही तुमच्या मातोश्रीवर येऊन हनुमान चालीसा बोलू. ते बोलले होते का आम्ही तलवारी घेऊन येणार आहे आणि ते तर युद्ध करणार आहे, असं काही म्हटले होते का? नाही. त्यांना त्यांच्या राहत्या घरातून उचललं, चौदा दिवस डांबून ठेवलं, चौदा दिवस त्या करमुसेला काय केलं, घरातून उचललं, मारलं त्याला डांबून. काय केलं तुम्ही लोकांनी? अरे तुम्ही लोक काय आहात ते बघा ना पहिलं. संविधानाला तर तुम्ही लोकांनी पायदळी तुडवलंय, हा आणि त्या भाजपला बोलता का? संविधानाचे मारेकरी तर तुम्ही तुम्ही लोक आहात. भयंकर परिस्थिती महाराष्ट्राची या नीच लोकांनी करून ठेवलेली, परंतु यांना यांना माफी नाही. अति तिथं माती होत असते एवढं लक्षात ठेवा. आणि तुमचे ना शंभर गुन्हे झालेले, तुमचा घडा भरलेला आहे. आता तो उताना होणार लवकर, आता तो उताना होणार, शंभर टक्के होणार. आणि इलेक्शनच्या अगोदर आहे ना जरांगे आतमध्ये जाणार, त्याला नाही आतमध्ये घातला ना मी तर माझं नाव बदलून ठेवा. जे आज त्याच्या कार्यकर्त्यांनी दिवसभरात केलंय ना ते दाखवते आता त्यांना काय ते या दोन दिवसात मध्ये. दोन दिवसात कळेल तुम्हाला. सुट्टी नाही कुणालाच, ना जरांगेच्या कार्यकर्त्याला ना त्याच्या कोर टीमला. महिलांना ट्रोल करणारी कोर टीम त्यांनी अशी नाही का तयार केलेली जरांगेनी एक, कुणालाच नाही माफ करण्यात येणार, एवढं लक्षात ठेवा. सुट्टी नाही यांना, भडव्यांना. यांच्याही घरातमध्ये आया बहिणी आहेत, परंतु ह्या ज्या हे जे आहेत ना हे मंबाजी भोसल्याच्या अवलादी आहेत. हा, या त्या आहे ना पिसाळाच्या अवलादी आहेत, ह्या भिका पाटलाच्या अवलादी आहेत. आणि यांचा चौरंगा करण्यासाठी आता माझे छत्रपती नाहीयेत, आता हवे होते माझे छत्रपती, यांचा चौरंगा केला असता. हा, चौरंगा केला असता यांचा. सुट्टी नाहीये तुम्हाला, लक्षात घ्या. आती तिथं माती होत असती. भगवान श्रीकृष्णाने सुद्धा सांगितलेलं आहे भगवद्गीतेमध्ये. हा, आती तिथे माती होतच असते आणि तुमची माती होणार एवढं लक्षात ठेवा. आत्ती झालंय तुमचं, आत्ती. एकालाही सुट्टी भेटणार नाही, एकालाही. तुमचे जे फेक अकाउंट आहे ना ते सुद्धा तुमचे चेक करून तुमच्यापर्यंत जोपर्यंत सायबर पोचत नाही ना सायबर क्राईमवाले तोपर्यंत उठणार नाही बघा मी. सुट्टी नाही कुणाला जाता. हा, तुमच्या मागं कसे घोडे लावते ना बघा तुम्ही आता. हा, पैसे देतो का मला शिव्या देण्यासाठी जरांग्या? काय रे तुझ्यात धमक नाहीये, हा धमक नाहीये तुझ्यात. हरकत नाही, उद्या पुन्हा नवी नवीन विषय घेऊन येणारच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.